सोना नाना बाजूला राहिला, माणूस की पेरी. तुमच्यावर किती किलो सोना आहे ना किती कोटी आहेत त्याची उपयोग नाही. प्रेम महत्वाचं आहे ना तोंड महत्वाचं आहे.
दहा दहा नंबरचं सरकार, पंढरी फडके किंग मेकर.
महाराष्ट्र बैलगाडा शर्यतीतील सुप्रसिद्ध गाडा मालक स्वर्गीय पंढरीनाथ शेठ फडके आपल्याला भावपूर्ण श्रद्धांजली बादल ग्रुप तोंडरे यांच्याकडून.
नमस्कार मंडळी, मी YOGESH MADHAVI, माझ्या YOGESH MADHAVI चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण सर्वजण या ठिकाणी आलो आहोत खरं तर सावली मैदान देसाई, सुप्रसिद्ध असं सावली मैदान देसाईमध्ये, जिथे छकड्यांच्या जंगी शर्यती आहेत. आज बिनजोडचे जामजाम बैल या ठिकाणी आले, पाहूया आपण. चालले कुठे तुम्ही? कोणा कोणाला सपोर्ट करणार आज? गर्दी बघ कसली. अच्छा, आपण बी लागलो जाऊया कुठेतरी लांब लाईन.
हा, आपली न्याव डायरेक्ट
अरे अरे अरे, कितना गर्दी है सब यार. काय जागा पार्किंग आहे, ही बघ पार्किंग भरली बघ इथे बघ.
सावली मैदान देसाई पाठी बघा किती सुंदर आहे मित्रांनो. खरं तर ह्या पाठीवरती बैलांनाही पळायला मजा येते. खूप सुंदर पाठी आहे. आज प्रेक्षक पण भरपूर संख्येने आलेत. बघा सगळ्या बाजूला प्रेक्षक, आज प्रेक्षकांची प्रचंड गर्दी. आज बैलगाडा प्रेमी भरपूर संख्येने आलेत. आज सुंदर शर्यती देखील बघा पाहायला मिळतील. बघा काही प्रेक्षकांसाठी स्क्रीन लावण्यात आली आहे. जे गर्दीमध्ये जायला घाबरतात त्यासाठी त्यांना स्क्रीन लावण्यात आली. खूप मोठी मित्रांनो, बैलगाडा शर्यतीमध्ये अनेक जणांना अपघात होतात, त्यामुळे स्क्रीन लावण्यात आली. इथे बसून सुद्धा तुम्ही या शर्यतींचा आनंद घेऊ शकता.
फायनल मित्रांनो, आमची शर्यत जमलेली आहे. बादल लक्षा जो रात्री अतुल शेठ पाटील आणि आशिष शेठ पाटील यांनी लक्षासोबत करार केला आणि आज सकाळी लगेच आम्ही बैल घेऊन अकरा वाजता देसाई अड्ड्यामध्ये आलो आणि आता ती शर्यत जमली. बघा फायनल मित्रांनो, आता आम्ही बैल काढलेली आहेत शर्यतीसाठी, जी शर्यत आता जमली आमची मांगरुळकरांच्या विरुद्ध होणारी शर्यत. आणि आता बैलांना थोडं गरम केलं जातं. डबल फाय डबल सेवन नेतुलीकरांचा लक्ष जो रात्री आम्ही करारमध्ये केला. आणि बघा हा बोकड, पोलोरा मामा सांगतो ना की बोकड चोरीला गेला, बोकड चोरीला गेला. बोकड काय चोरी बिरी गेला ना, हे स्टेजच्या मागे राहून ठेवलं जाईल. आता निघालो आम्ही पायथ्यावरती, जिथं बैला झोपली जातील आणि शर्यत मग तिथून सोडली जाईल. त्यासाठी आमची सगळी पोरं आहेत. बघा किती पोरं आहेत, अजून पुढे पण गेल्यात. इथं काहीतरी वेगळ्या पद्धतीने थोडीशी गुलाल टाकला जातो शर्यत होण्याच्या अगोदर. आला Mumbai king double five double double five seven eight Badal आणि डबल फाय डबल सेवन नेतोलीकरांचा लक्ष, अतुल शेठ, देवदास शेठ, आमची संपूर्ण टीम आणि आता दिनेश भाई. बघा चालले सगळे. आज फुल गर्दी आहे शर्यतीला, जाम पब्लिक आले. बघा सगळे धंदावाले पण आहेत, पब्लिक बघा. हे बघ पायथ्यावर किती बैल आहेत बघा, जोड्या किती आल्या बघा बैला, जाम जोड्या आल्या ना आज. बघू आज काय काय होणार कोणाच्या शर्यती. मोठमोठ्या शर्यती आहे, बिंजोरच्या सगळी बैला इकडे आलेले आहेत. तर पायथ्यावर किती वेळ लागतो. हे बघ डबल फाय डबल सेवन लक्षा संपूर्ण गँग बघा. देवदास शेठ बघा काहीतरी त्याला प्यास जाम लागतो, पाणी लागतं ना. ओके ओके बघा बैल अशा पद्धतीने झोपली जातात. पायथ्यावरती नेल्यानंतर तिथून बैला झोपतात अशा पद्धतीने.
आता पाहू शकता कोंढऱ्याचा पब्लिक किंग बादल.
बघा अतुल शेठ बैल झोपतात.
आता पाहू शकता योगेश मढवीचा आहे. आता बादलची दिवसभर शर्यत जमली नव्हती, आता पाहू शकता साडेपाच वाजता शर्यत जमलेली आहे. आणि नेतेलीचा लक्ष्या
बादलला झोपले, आता लक्ष आहे या साईड आला बघा. आणि नाणे आणलं, अनिल नाना घेऊन आलो बघ बैलाला, कशा वेगळ्या पद्धतीने आला तर.
पाहू शकता त्याची फिटनेस कशी आहे.
पायथ्यावरती गेल्यानंतर मित्रांनो अशाच प्रकारे बैल झोपली जातात. एक राऊंड शकड्याभोवती त्याला फिरवायचं असतं, नंतर बैल झोपतात. आता शेवटी बैल झोपला, थोडा गरम झालाय,
बघा बैल मारतोय बघ कसा, बैल पिसळले आली, त्याची टाप सुटलेली आहे बघा.
गरम झालाय तर थोडा गरम झालाय, गरम झालाय. लवकर एवढं लवकर काय एवढं सोपा काम नसतं. पुन्हा त्याला फिरवलं जाईल गोल राऊंड मारून लागतं, कारण सध्या जमाना कसा आहे, लिंबू चाटूक माटूक चालतं, त्यामुळे जी पद्धत आहे त्या पद्धतीने पद्धतीने आता झोपायला लागतं बैल.
पाहू शकता सुजल पाटील कोंढरेगावचे बादलचे साथीदार.
आणि हे दिनेश पाटील, हे गोल्डन मॅन देवदास पाटील आणि हे टोंडरे गावचे बादलचे साथीदार म्हणजे रोशन पाटील.
झाले तर रेडी सगळी पोरं, बघूया शेवटी काय होणार. रोशन आले बघ, हे बघा.
बघा, बादल आठ महिना आजारी होता आमचा. आठ महिन्यातून पाच शर्ती झाल्या, चार गुलालात एक हारले. आता ही सहावी शर्यत पाहू शकाल. आणि यो नेतिवलीचा लक्ष पाहू शकाल कसं फिटनेस मध्ये आले.
हा बघा मित्रांनो, राहुलभाई पाटील आडिवली यांचा महान भारत केसरी मथुर आणि त्याच्या सोबतीनं उंबार्लीकरांचा वजीर ही शर्यत थोड्याच वेळानंतर या ठिकाणी होणार आहे. मी दाखवतो तुम्हाला.
ठीक आहे, ही झाल्यावर तीच सुटल, ही झाल्यावर तीच सुटल. आता पाहू शकाल पब्लिक किंग मथुर आणि वजीर उंबार्लीवाल्यांचा आणि त्या साईडला ओवलेवाल्यांचा सोन्या आणि बलमा आहे. पाहू शकाल ही प्रेक्षणीय लढत आहे.
मित्रांनो बघा, पायथ्यावरती अशा प्रकारे बैल मांडली जातात आणि बैल सोडली जातात. तो, तो बघा लाल रुमाल ज्याने डोक्याला बांधले तो आहे बैल सोडणारा माणूस. जो हुशार जेव्हा बोलेल तेव्हा बैल सोडली जातात आणि त्यासाठी आता तो रेडी झालाय. ही शर्यत फार महत्वाची, मथुरची शर्यत आहे आणि त्या बाजूला ओलेकरांचा सोन्या आहे, त्यामुळे ही शर्यत फार महत्वाची आणि जाम इम्पॉर्टंट आहे. भरपूर प्रेक्षक आले त्या शर्यतीसाठी.
आणि मथुरच्या गाडीवरती गणपत ड्रायव्हर पोसरीवाले.
पुढे गेले, पुढे गेले, मागे घ्या, मागे घ्या.
मोठ्या जोड्या असतात तेव्हा सहज मांडता येत नाही, ते भरपूर वेळ घेतात. बघा आता काही बैला पुढे जातात, मागे येतात, परत त्यांना आता मागे फिरवले जातात. ओलाकर बैला फिरवली, आता वापस ते मांडते आणून. कारण मोठी जोडी जेव्हा असते तेव्हा लवकर मांडता येत नाही, ते भरपूर वेळ घेतात. तर परत त्यांनी गाडी फिरवले. बघूया इकडे गणपत ड्रायव्हर उतरला म्हणजे यांची गाडी फिरवायला लागेल. ही पण पुढे गेली मथुरची गाडी. बघूया आता कशा प्रकारे होईल शर्यत. प्रेक्षक वर्ग तर आतुरतेने वाट पाहत आहे या शर्यतीची. बिनजोडची शर्यत आहे, दोन गोंडे, काहीतरी पुढे प्राईज आहे, बघूया.
तुम्ही सगळे इकडे आले, आम्ही तिकडे करत. चला आता त्या गाड्या सोडा.
लय पैसे भेटतात योग्यता, पंधराशे काय इथं तुला चार हजार रुपये इथं शंभर दोनशे देऊन जातील.
थांबा थांबा.
बघा आता गाड्या सुटतील. क्रॉप टाकलेला
ते काकावाल्या पहिल्या सोबत होती भेजवार. नमस्कार मंडळी, आज झालेल्या बिंजोरच्या शर्यतीमध्ये मथुरसाठी बरेच फॅन आले होते आणि त्यांच्यासाठी खुशखबर आहे की मथुर आज जिंकलेला आहे. भरपूर अंतराने ते शर्यत जिंकलेली आहे.
बघा दिनेश ड्रायव्हर उसाटणेवाला आणि राहुलबाईचा पुन्हा एकदा दुसरी जोडी जमलेली आहे, कृष्णा एक हजार एक. डस्टर बैलाचे मालक बाबा किंग विष्णू शेठ मडवी सिद्धी करवले यांची शर्यत जमलेली आहे.
बाबा किंग
आता ती शर्यत देखील आपल्याला पाहायला मिळेल. अरे आमची जोडी काही दिसत नाही, कुठे अजून माग राहिली का काय कुठं? अजून तर कुठे भरपूर लांब आहे वाटतं. हा ती त्या साईडला येऊ अतुल शेठ पाटील बादल लक्ष इकडे. भरपूर वेळ लागेल आता या शर्यतीला, जवळजवळ वीस ते पंचवीस मिनिटं लागतील.
तशी म्हणू.
हा बघा वरदान पन्नास पन्नास मानलेला आहे. आता त्यांची शर्यत देखील सुटणार आहे.
मला मोबाईल भरून टाकला माझा.
कालू ड्रायव्हर सुप्रसिद्ध गुलालाचा मानकरी कालू ड्रायव्हर त्या शकड्यावरती. चांगली शर्यत आहे.
मित्रांनो, आता आमची बैलं मांडलेली आहेत. लक्षा बादल त्याला जोड आहे, मांगरुकांचा घरचा साज. आता ही शर्यत होईल. बघा स्वतःवरती किती ते शर्यत सोडण्यासाठी गणपत ड्रायव्हर छकड्यावरती बसलेला आहे. आवी ड्रायव्हरची साथ नेहमी असते बादल ग्रुपसाठी. त्यानंतर बघा सुट्टी मेकर आमचे
ए गाडा सरळ कर बोलतो, गाडा सरळ कर.
किती ताकद लावावं लागतं बैलासाठी. अजय पाटील पण आहे त्या साईडला.
मामा थांब, मामा थांब.
सुट्टी मेकर तुमचे चांगले पाहिजेत, कारण ते जर व्यवस्थित असतील सोडणार बैल सोडणारे चांगले पाहिजे, हुशार लागतात ते पण ताकदवान लागतात, म्हणजे हुशार निश्चित नाही, ताकदवान लागतात. गणपत ड्रायव्हर आहे. त्या बाजूला मंगरूकरांची जोडी लागली. काही जोडी सुटेल बघा.
दादा थांबा, दादा थांबा, दादा थांब.
बिंदोरचे एकविरा प्रसन्न अन्वी भारत झुगे कोलिकोबर रिझल्लेत.
अन्वी भारत जुगे खोली कोपरे बिंजोरचे मानकरी, आपलं पुन्हा एकदा अभिनंदन. गाड्या सुटलं बघा पुन्हा पायथ्यावरून बिंजोरची प्रेक्षकने गाडी पाहत्या. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे, अटी टटीची लढत आहे. जिगरबाज बैल त्याच्यावरती बसणारा मर्दानी जॉकी आहे. बघा कशी लढत आहे, काठाखीर लढत पाहायला मिळते. धुरला होतोय मैदानाच्या आतमध्ये. पडाल डावीला बघतो आपण, उजवीला ड्रायव्हर आहे गणपत ड्रायव्हर पोसरीकर आहे. सुंदर.
प्रसन्न आशीर्वादाने दरारा ठेवूनी.
अरे अड्ड्यात छकडा धावतोय आमचा पियू दिदीच्या नावानी.
होता एंट्री ती आमच्या अड्ड्यात, लागतो अड्डा फिरवायला.
होता एंट्री ती आमची अड्ड्यात, लागतो अड्डा फिरवायला.